चला तर आज बनवणार आहे आपण पालक पनीर हॉटेलसारखी, तीही कमी वेळेत. सगळ्यात पहिले स्वच्छ पालक निसून धुवून घेतलेला आहे. इथे पालक शिजवून कोथिंबीर, मिरची आणि पालक लसूण हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि जिरे टाकलेले आहे. आता त्यामध्ये थोडा लसूण टाकायचा आहे फोडणीसाठी. 4-5 पाकळ्या मी लसूण घेतला आहे. त्याच्यात आता मी कांदा टाकलेला आहे चॉप केलेला. त्यानंतर आता आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मी सगळं मिक्स करून त्यात सॉफ्ट होईपर्यंत मिक्स करते. टोमॅटो छान सॉफ्ट झाला, त्यामध्ये थोडे मसाले घालायचे आहे. इथं मी मसाल्यामध्ये कांदा लसूण मसाला आणि थोडीशी हळद घेतली आहे. टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर यामध्ये आता आपल्याला पालकची ग्रेव्ही टाकायची आहे. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झालं की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून यात पाणी टाकायचे आहे. हे मी इथं थोडं पाणी घेतलं आहे. तर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं मीठ घालते मी. आता पनीर टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पनीरचे मी छोटे छोटे काप केले आहे आणि ते पनीर मी आता याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स केलं.
आता थोडं बटर टाकते आहे मी, कारण बटर टाकल्याने हॉटेलसारखी टेस्ट येते आणि मस्त पालक मलाईदार लागते. तुम्ही यामध्ये मलाईही टाकू शकता किंवा दुधावरील साईही टाकू शकता. आता मी इथे सर्व करून घेतले आहे. बघा पालक किती छान झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा.